नमस्कार. दी जारीकोट मच्छीमार सहकारी संस्था जारीकोट तालुका धर्माबादच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालय नांदेड येथे साखळी उपोषण सुरू आहे. गेल्या 15 दिवसापासून आमच्या काही न्यायिक मागण्यासाठी आम्ही उपोषण करत असून संबंधित शासनाने आमच्या प्रशासनाने आमच्या कोणत्याही मागणीची दखल न घेतल्यामुळे 23/7/2024 रोजी साखळी उपोषणाची सुरुवात करण्यात असल्याचे यावेळी सांगण्यात आले व उपोषणार्थीचे काही बरे वाईट झाल्यास सदरची जबाबदारी ही प्रशासनावर राहील असा इशारा यावेळी दी जारीकोट मच्छीमार सहकारी संस्था जारीकोट तालुका धर्माबादच्या वतीने देण्यात आला. त्यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, संस्थेने ठेक्याने घेतलेल्या जिल्हा परिषद अंतर्गत जारीकोट, सायकड, बोळसा, करकेली, चिकना येथील तलावात बाहेरच्या लोकांकडून मोठ्या प्रमाणात मासेमारी करून संस्थेत रक्कम जमा न करता परस्पर 70 लाखाचा अपहार केल्याप्रकरणी व परिसरातील मच्छीमारांना वंचित ठेवणाऱ्या रमेश सायना कुंभारे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. 2, जारीकोट मच्छीमार संस्थेच्या मूळ सभासदांना व स्थानिक मच्छीमारांना संस्थेने ठेक्याने घेतलेल्या जिल्हा परिषदच्या उपरोक्त तलावामध्ये मासेमारी रोजंदारी उपलब्ध करून देण्यात यावी. 3, संस्थेचे सभासद नसलेल्या व्यक्तींना सहकार कायद्याचे उल्लंघन करून आमच्या तक्रारीची दखल न घेणाऱ्या सहाय्यक निबंधकसह संस्था दुग्ध नांदेड यांच्यावर त्वरित कार्यवाही करण्यात यावी. चौथी मागणी आहे, आमच्या तक्रारीची दखल न घेणारे धर्माबाद पोलीस स्टेशनचे बीट जमादार सोमनाथ शंकर मठपती यांना त्वरित निलंबित करण्यात यावे. पाचवी मागणी आहे, प्रशासक काळात बेकायदेशीरपणे संस्थेत सभासद घेतलेल्या व्यक्तीचे नावे संस्थेतून कमी करण्यात यावीत. या मागण्यासाठी साखळी उपोषण मारुती लच्चमा कनिवाड, चंद्राबाई मारुती कनिवाड, बालाजी गंगाधर कनिवाड यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आणि मराठवाड्याचा 8 जिल्ह्याचा डायरेक्टर असून आम्ही पूर्ण मच्छीमारासाठी आणि भोई समाजासाठी पूर्ण महाराष्ट्रभर मराठवाडाभर दौरा करत आहे. माझ्या जोडीला इस्माईल आपलं शफीक सेठ, रतन मेंढरे, शिरनाते साहेब, गल्लपवाड मामा, सगळे मच्छीमार आम्ही 4 दिवसापासून पूर्ण 8 जिल्ह्याचा दौरा करून आम्ही नांदेडला आलेलो आहे. आमचं म्हणणं आहे की बा महाराष्ट्रामध्ये 40 ते 50 लाख मच्छीमार आणि भोई समाज आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 3 ते 3.5 लाख भोई समाज आणि मच्छीमार आहे. 80 वर्षाच्या माणसाला कायदेशीर नियमानं 40 वर्षापासून मच्छीमार करून त्या माणसाला त्यांची 60-70 वर्षाची घरची बाई आणि आई त्यांना जर मच्छीमारासाठी उपोषणाला बसाचा वेळ येत असन तर मग ही काय दशा आहे. आणि सरकारला मी काल मच्छी अधिकारी 8 जिल्ह्याच्या बॉसला भेटून आलो, त्याला सांगितलं, त्यांना मला सांगितलं लातूरला की बा आम्ही तुमचे जे मराठवाड्याचे प्रश्न आहे मच्छीमाराचे ते सोडत आहे. माझी सरकारला विनंती आहे सरकारला की बा मच्छीमाराचे प्रश्न नियमानं, काहून की आमचा जो मच्छीमार आहे हे नदीच्या काठाला राहणारा माणूस आहे, याला दिवसभर मच्छीमार करून संध्याकाळी त्याच्या पोरायचे पोटं स्वयंपाक करून पोटं भरता येतं. आमच्या लोकाला शेती घरंदारं काही नाही आणि आमच्या लोकावर जर अधिकारी लोक हे जर 16 दिवसापासून उपोषणाला बसत आहे आणि एक अधिकारी भेटत नसन तर पूर्ण महाराष्ट्रभर 50 ते 40 लाख मच्छीमार भोई समाज जमा करून आम्ही जसं जरांगे पाटलांना आंदोलन लावलं तसं आम्ही भोई समाज जागृत झालो नव्हतो, पण आता जागृत होऊन हे महाराष्ट्रभर मोर्चा काढणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेब जो मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री, त्याला माझी भोई समाजाच्या नावावर विनंती आहे का की ते भोई समाजाच्या खूप प्रश्न सोडत मच्छी मारायचे भोई समाज आहे, पर त्याला विनंती आहे तुमच्या माध्यमातून TV चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की आम्ही त्याला भोई समाजाचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी त्याला जे पत्र दिले लवकर लवकर आमची तारीख घ्यायची. 40 ते 50 लाख लोकांचं महाराष्ट्राच्या मच्छीमारायचं नांदेड जिल्ह्यातलं मच्छीमाराचे जर कामं झाले तर आमचा भोई समाज इमानदारीनं भाजपच्या, शिंदे गटाच्या, अजित पवारच्या मनापासून तुमच्या पाठीमागं राहून तुमचे आमदार करून बरेचसे आमदार आम्ही निवडून आणू अशी गवाही देतो. आणि हे नांदेडमध्ये आमचे हे जे लोक 16 दिवसापासून बसलेले यांचं जर अधिकारी हे घेत नसेल तर मोर्चा काढून ह्या अधिकाऱ्याला काय धडा दाखवायचा ह्यो आम्ही भोई समाज मच्छीमार पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवू. जो मच्छीमार, जय भोईराज, जय नांदेड जिल्हा.
15 दिवसापासून मच्छीमार संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद नांदेड येथे आमरण उपोषण चालू आहे, तर काय सांगाल यावर?
नांदेड जिल्हा परिषद समोर जे मच्छीमार समाज, ज्याचे क्रियाशील मच्छीमार आंदोलन करत आहे, उपोषण करत आहे, याची शासन दरबारे दखल घेतली जात नाही, याचा मी सर्वप्रथम निषेध करतो की शासनाच्या नियमाप्रमाणे बाहेरचे मच्छीमार आणून तुम्ही त्यांना रोजगार उपलब्ध करून देतात आणि इथले स्थानिक मच्छीमारांना रोजगार करून उपलब्ध करून दिले जात नाही. त्यामुळे या कृतीचा मी जिल्हा परिषद प्रशासनाचा सर्व निषेध करतो आणि यांचं तात्काळ जे प्रश्न आहे ते निकाली काढा, नसता ह्या तुमच्या शासन प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, याची दखल तुम्ही घ्यावी.